आणि खरबूज पिकात वेल क्रॅकिंगची समस्या आढळते. मग ही समस्या का आढळते आपण या व्हिडिओत सविस्तर जाणून घेणार. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र लोकेश पाटील. आज आपण खरबूज या पिकातील शेतात आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आता टरबूज आणि खरबूज पिकात तुम्हाला वेल क्रॅकिंगची समस्या आढळून येईल. आता हा प्लॉट बघू शकता तुम्ही, पंचवीस ते तीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. इथं वेल क्रॅकिंगची समस्या आढळून आलेली आहे. तर तिचा प्रादुर्भाव का वाढतो? तर शेतकरी मित्रांनो, वेल क्रॅकिंगची समस्या अशामुळे आढळते की तुम्ही ज्या ज्या टायमाला आपला टरबूज आणि खरबूज पिकाला पाण्याची आवश्यकता असते त्या टायमाला तुम्ही कमी प्रमाणात पाणी देता आणि तुम्ही जेव्हा झाड पाणी मागते तेव्हा तुम्ही जास्त प्रमाणात पाणी देता. त्यामुळे हे प्रमाण तुम्ही पाण्याचं नियोजन परफेक्ट केलं पाहिजे. तुम्ही जास्त प्रमाणात पाणी दिलं तर ती समस्या आढळून येते. आणि दुसरं मुख्य कारण म्हणजे तुमच्या शेतात नायट्रोजनचं प्रमाण जास्त आहे आणि तुम्ही तरी पण तुम्ही नायट्रोजनयुक्त ग्रेड सोडतायत, त्यामुळे ही समस्या तुम्हाला प्रामुख्याने पाहायला मिळते. मुख्य कारण म्हणजे तुमच्या टरबूज आणि खरबूज पिकात कॅल्शियम किंवा बोरान न दिल्यामुळे ती तुम्हाला ही प्रामुख्याने ही समस्या तुम्हाला आढळून येते. त्यामुळे तुम्ही काय उपाययोजना केल्या पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कॅल्शियम नायट्रेट न वापरता तुम्ही तिथं कॅल्शियम थायसल्फेटचा वापर केला पाहिजे. त्यामुळे तिथं तुम्हाला कॅल्शियम आणि सल्फर हे दोन्ही मॉलिक्युल मिळून जातात. त्यामुळे तुमचं जी वेल क्रॅकिंगची समस्या आहे ती तुम्हाला तिथं आढळून येत नाही. तुम्ही कॅल्शियम थायसल्फेट ही तुम्ही अडीचशे अडीच लिटर प्रमाणे तुम्ही एकरी देऊ शकतात आणि नंतर तुम्ही बोरान हे पाचशे ग्राम प्रति एकरने देऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओतील माहिती कशी वाटली, तसंच टरबूज आणि खरबूज पिकातील शेतकऱ्यांना ही माहिती पोहोचवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.